यायची.
बाबा, आंबेगावचे आमदार कोण आहेत?
आमदार येणार नाही आज वाटतं ना?
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील, दिलीपराव वळसे पाटील.
वळसे पाटील. आता पुन्हा कोण निवडून येणार?
नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायचं? म्हणजे वळसे पाटलांच्या विजयाची शक्यता नाही.
नाही सांगता यायचं,
कशामुळे नाही सांगता यायचं?
कारण आता राजकारण फिरलंय ना सगळं.
आपण कशामुळे फिरलं?
तरी पण
काय अडचण काय?
हो ना, नाही अडचण काय नाही आमच्याकडे, नाही अडचण काय.
पण तुम्ही म्हणताय नाही सांगता यायचं.
अडचण सगळी अडचण खालीच आहे सगळी पूर्व भागात.
नाही, तुम्ही म्हणताय वळसे पाटील विजय होतील का नाही सांगता नाही यायचं. वळसे पाटलांचं काही चुकतंय का?
चुकत कोणाचंच नाही काही,
वळसे पाटील विजय होणार नाही हे सांगता नाही यायचं असं का म्हणता बाबा?
शाश्वती नाही.
का शाश्वती नाही?
काय कारण?
हां,
बाबा बोलते वा. शरद पवारांना सोडलं म्हणून का, चेहरा बदलायचा म्हणून का, दुसरं कोणाला निवडून द्यायचं म्हणून, भाजपसोबत गेले म्हणून, विकास केला नाही म्हणून?
मग आतापर्यंत तोच वि- त्यांचाच विकास आहे सगळा.
मग आता बदलायचं का? शाश्वती का नाही?
नाही, आपण नाही, आता खालचे लोक बदलतील, आपण नाही बदलणार.
कोण खालचे कोण?
पूर्व पट्ट्यातले.
तुमच्याकडचा पाठिंबा वळसे पाटलांना राहील नक्की?
हो नक्की.
आता मगाशी तुमच्या माजी सरपंच म्हणल्या सांगता नाही यायचं काय होईल ते.
माजी सरपंच हा.
बाबा, काही शंका आहे का तुम्हाला? मोकळं बोला.
नाही, शंका नाही काही.
वळसे पाटील विजय होतील याची खात्री?
हो हो.
आता देवदत्त निकम म्हणतात मी आमदार होणार.
अहो, आता सगळेच म्हणणार मी आमदार होणार आहे, मी आमदार होणार आहे, पण नाही ना, ते ठाम मत पाहिजे ना त्याला, आणि कामं पण पाहिजेत ना.
काम काम पाहिजे ना प्रत्येकाचं.
त्यांचं म्हणणं असं आहे, मी तरुण आहे, होतकरू आहे, वळसे साहेबांचा शिष्य आहे.
तरुणाचा प्रश्न नाही इथं, इथं होतकराचा प्रश्न आहे, इथं कामाचा प्रश्न येतो, केलेल्या कामाचा प्रश्न येतो.
कामाचं कोण? कामाचं कोण?
जे ज्यांनी काम केलं ना,
कोण आहे कामाचं?
वळसे पाटील, आतापर्यंत वळसे पाटीलनीच काम केलं ना.
वळसे पाटील पुन्हा विजय होतील खात्री?
हा, होणार.